आपण लाल टमाट्याच्या अनेक प्रकारच्या चटण्या, भाजी, सार बनवतो. तसंच आज आपण हिरव्या टोमॅटोची भरलेली अशी भाजी बनवणार आहोत. नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप चविष्ट होते. जसं आपण भरलेलं वांगं, शिमला बनवतो त्याचप्रमाणे. आता मी शेंगदाणे घेतले तिथे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही रस्सा करायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. तीळ आणि सुकं खोबरं. आता कढई खूप गरम आहे, मी गॅस बंद केला आहे. ह्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि तीळ भाजून थोडेसे थंड करून घ्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे वगैरे मसाला टाकला, त्यात लसूण टाकला आणि एका प्लेटमध्ये वाटण बारीक करून घेतलं आहे. त्यातच आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे. लाल तिखट 2 चमचे, हळद, गरम मसाला 1 चमचा धने पावडर आणि कांदा बारीक कापून घ्या, चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला मसाला आहे भाजीसाठी. लसूण टाकल्यामुळं थोडासा हलका ओलसर झाला आहे हा मसाला, त्याच्यामुळं याला वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे. आता जसे आपण वांगी कापून घेतो, मध्ये 4 फोडी करून भरलेली वांगी, त्याचप्रमाणे 4 फोडी करून टोमॅटो कापून घ्या आणि हा मसाला या प्रकारे टोमॅटोमध्ये भरून घ्या. अगदी गच्च भरून घ्यायचा आहे. हे पहा, आता मी 4 टोमॅटो घेतलेत, तर चारही टोमॅटो छान मसाला भरून घेतला आहे. एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हा मसाला आपल्याला तेलावरती छान फ्राय करायचा आहे. कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. आता आपल्या या मसाल्याला भरपूर तेल सुटतं, तुम्ही त्यानुसार तेल कमी जास्त करू शकता, कारण आपण याच्यामध्ये तीळ टाकलेत, सुकं खोबरं टाकलं आहे आणि शेंगदाणे, त्याला भरपूर तेल सुटतं. मसाला छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्या आणि झाकून ठेवा, म्हणजे छान दाटसर अशी ग्रेव्ही तयार होईल. हे पहा, 5 मिनिटांनंतर छान तेल सुटले ग्रेव्हीला, पण याला अजून आपल्याला थोडा वेळ शिजवायचा आहे. मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, हे ऑप्शनल आहे. आणि टोमॅटो ठेवून द्यायचे या ग्रेव्हीवरतीच. टोमॅटो शिजायला फार वेळ नाही लागत. आता अजून याच्यावर पाणी टाकून घ्यायचं आहे. मी पाणी थंडच वापरलं आहे. जशी ग्रेव्ही घट्ट होईल त्याप्रमाणे जेव्हा भाजी शिजत येईल, जर तुम्हाला नंतर पाणी ॲड करायचं असेल तर नंतर गरम पाणीच टाकून घ्या. आता याला 5 ते 7 मिनटं छान झाकून ठेवूया. हे पहा, आता खालच्या बाजूनी पूर्ण टोमॅटो शिजलेले आहेत आणि वरच्या बाजूनी थोडेसे कच्चे आहेत, तर आपण पलटून घेऊया. परत 5-7 मिनटं छान झाकून ठेवूया.
याच्यामध्ये 1 चमचा मी साखर पण टाकली आहे. हे पहा, मस्त असा रंग आला आहे आणि भरपूर तेल सुटलं आहे. या पद्धतीने कच्च्या टोमॅटोची भाजी नक्की ट्राय करून बघा. भातासोबत पोळीसोबत मस्त लागते. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.